हॅलो सगळ्यांना नमस्कार. तर चला मी आज तुम्हाला एक मजेशीर गोष्ट दाखवणार आहे. तर हे बघा, मी माहेरी आले. माझी आई बघा काय करते. आज गौरी आव्हान आहे, तर सगळे देव तांबे घासते हे बघा. तर चला मी तुम्हाला आजचं जरा सिक्रेट दाखवते. आमची आई काय केली आहे बघा. हो का,
अगं थांब,
काय झालं?
लावते म्हणा.
तर हे बघा, हे काय दिसतंय तुम्हाला?
आई नाही, आई आई काय केलीस फ्रीज मध्ये? तिने पिल्ले दिलंय सोनू तिकडं पाठीमागे फ्रीज मध्ये आहेत बघ, घे.
आई भाज्यांचं कुठं ठेवली भाज्या काल आणलेल्या? फ्रीजमध्ये आहेत का? कुठं ठेवली?
फ्रीज मध्ये.
फ्रीजमध्ये. चला बघू आपण आज भाजी. आता मी भाकऱ्या केल्या तर हे बघा, भाकऱ्या करून ठेवल्यात. तर आता भाजी घेते फ्रीजमधली. तर का फ्रीज उघडा लागले. अरे बापरे, काय झालं याला? अरे बाबा, किती प्रकारच्या भाज्या ठेवल्यात. हो का, लोक काय काय ठेवतात फ्रीजमध्ये बघा. हो का, आमच्या आईनं काय काय ठेवले फ्रीजमध्ये. हो का, हो का, बुंदीचे लाडू, हो का, ही काय बेसन लाडू दिसालेत, खाली करंजा, हो का, इथे चकली शेव दिसा लागली आहे, चिवडा बाहेर ठेवली आहे वाटतं.
दूध बी आहे का?
हो का, दूध बी आहे पातेलात. काय दूध असतंय पण आहे. हो का, बघा आता तुम्ही फ्रीजमध्ये काय काय ठेवता मला सांगा नक्की कमेंटमध्ये. आमच्या तर आईने हो का फ्रीज फ्रीज चाली करून सगळं फराळाचं सामान ठेवले आहे लक्ष्मीवाचं, आणि भाज्या बाहेर बसल्यात आमच्या फ्रीजच्या बाहेर.
आणि भाजी तिथं खाली आहे का? नाही, लाईट बंद झाली आहे ग.
जरा लाईट बंद झाली आहे, नाहीतर तुम्हाला स्पष्ट दिसलं असतं. हे बघा, भरपूर करून ठेवली आहे फराळ. बुंदीचे लाडू मला जास्त आवडतात म्हणून जास्त करून ठेवले आहे बघा. आणि हो का, भाज्या सगळ्या फ्रीजच्या बाहेर बसल्या त्या.
भाजीपाला.
हो का, इथं फ्रुट्स आहेत सगळे, फळं फळं आहेत बाहेर ह्या ताटामध्ये सगळे. हो का, ही फ्रीजमध्ये ठेवायचं तर ह्याला बाहेर ठेवली आहे. आणि लक्ष्म्याचं फराळ केलेलं सगळं फ्रीजमध्ये आहे बघा.
अगं मांजर खातय म्हणून ठेवलंय ग.
हो का, मांजर खाते म्हणून ठेवली आहे म्हणाली. तर तुम्ही सांगा मला फ्रीजमध्ये काय काय ठेवता कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक कमेंट करा. धन्यवाद.